श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने पुढील सव्वीस दिवस या पाच राशींवर पडणार पैशांचा पाऊस. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र ग्रहाने दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मकर राशीत प्रवेश केला आहे. शुक्राच्या या राशी परिवर्तनाचा प्रभाव आता या पाच राशींवर दिसून येईल. शुक्राच्या राशी परिवर्तनाचा काही राशींना लाभ मिळू शकतो, तर काहींना आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. पण या पाच राशी अशा आहेत की त्या राशी असलेल्या व्यक्तींना या काळात धनलाभ होईल. या राशींना पुढील सव्वीस दिवस प्रचंड धनलाभ होणार आहे. शुक्राच्या राशी परिवर्तनामुळे नेमक्या कोणत्या राशींचे भाग्य उजळणार आहे ते जाणून घेऊया. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो मेष राशी. शुक्राचे राशी संक्रमण मेष राशीच्या लोकांसाठी खूप शुभदायी ठरू शकते. या काळात तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत स्थितीत असाल आणि प्रलंबित आर्थिक व्यवहार पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांसाठी हा प्रवासाचा काळ असू शकतो, जो त्यांच्या करिअरच्या दृष्टीने अधिक फायदेशीर ठरेल. व्यावसायिकांनाही भरपूर नफा मिळेल आणि नवीन लोकांशी संपर्क वाढू शकतो. त्यातून प्रगतीच्या नवीन संधी निर्माण होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. एकंदरीत मेष राशीच्या लोकांसाठी पुढील सव्वीस दिवस प्रगती आणि आर्थिक लाभाचे असतील. राशीच्या लोकांसाठी गुरुचे मिथुन राशीतील गोचर फायदेशीर ठरेल. गुरुच्या प्रभावाने तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल.
आपण जी काही योजना आखली आहे ती प्रत्यक्षात आणण्यासाठी चांगला काळ असेल. व्यवसायाचा विस्तार होईल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची चिन्हे आहेत. घरात काही शुभ कार्य होऊ शकते. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. करिअरमध्ये प्रगती होईल. तुम्हाला कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. धार्मिक कार्यात रुची राहील. जी कामे पूर्वी होत नव्हती ती आता पूर्ण होतील. एकूणच मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंदाचा असेल. तर दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो कन्या राशी. शुक्राचे राशी संक्रमण कन्या राशीच्या लोकांसाठीही फलदायी ठरू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील. नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांना यश मिळेल. आर्थिक लाभाची दाट शक्यता आहे. लव्ह लाईफमध्येही गोडवा राहील. जोडीदाराबरोबर चांगला वेळ जाईल. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्याची संधी मिळेल. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. आरोग्य चांगले राहील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. यावेळी नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी चांगली बातमी देखील येऊ शकते. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुचे संक्रमण सकारात्मक परिणाम घेऊन येईल. आत्मविश्वास वाढेल. आर्थिक लाभाच्या अनेक संधी प्राप्त होतील. कार्यालयातील तुमच्या कामगिरीने वरिष्ठ अधिकारी प्रभावित होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. नोकरीत पदोन्नतीची चिन्हे आहेत. नोकरीच्या चांगल्या ऑफरही मिळू शकतात. या राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ राहील. घरामध्ये काही शुभ कार्ये होऊ शकतात. अविवाहितांची लग्ने जुळू शकतात.
तुम्हाला नक्कीच कष्ट करावे लागतील, परंतु त्याचे परिणाम खूप चांगले असतील. जमीन, मालमत्ता आणि संपत्तीशी संबंधित लाभ देखील होऊ शकतात. नवीन वाहन खरेदीचीही शक्यता आहे. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो मीन राशी. शुक्राचे संक्रमण मीन राशीच्या लोकांच्या मनोकामना पूर्ण करणारे ठरू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मेहनतीचा आणि क्षमतेचा पुरेपूर फायदा होऊ शकतो. भागीदारीमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या भागीदारांशी चांगले संबंध राखण्यात यश मिळेल. व्यवसायात तुम्ही केलेल्या योजना यशस्वी होतील. आरोग्य चांगले राहील. तुमच्या आयुष्यात एकटेपणा कमी होईल. अविवाहित लोकांच्या आयुष्यात कोणीतरी खास व्यक्ती प्रवेश करील. या राशीच्या लोकांसाठी गुरूंचे संक्रमण चांगले राहील. आर्थिक संकटातून सुटका होईल. नोकरीच्या शोधात लोकांसाठी चांगला काळ निर्माण होईल. फायदेशीर परिणाम मिळतील. जोडीदारासोबतचे संबंध दृढ होतील. प्रेमजीवन चांगलं राहील. शारीरिक सुखात वाढ होण्याची चिन्हे आहेत. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर राहील. काही शुभ कार्यांवर खर्च होऊ शकतो. नोकरदार लोकांना यश मिळू शकते. वाईट गोष्टी नीट होऊ लागतील. परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. एकंदरीत मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय लाभदायक असेल. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृश्चिक राशी. नवीन संधी दृष्टीपथात येऊ शकतात. महत्त्वाच्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करण्यासाठी दिवस चांगला आहे. यामुळे यशाची शक्यता वाढू शकेल. दृष्टिकोन स्पष्ट ठेवा. भावनांवर नियंत्रण न ठेवल्यास आसपासचे लोक तुमची क्षमता ओळखतील. नातेसंबंधात चढ उतार असेल, पण संवादाच्या माध्यमातून समस्या सोडवू शकाल. जवळच्या व्यक्तींना भेटून त्यांच्याशी संवाद साधा. तुमच्या भावना शेअर करा. यामुळे जवळीक निर्माण होईल. आरोग्याची काळजी घ्या. मानसिक तणावापासून दूर राहा. योगा किंवा ध्यानधारणेच्या माध्यमातून संतुलन राखू शकाल. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो कुंभ राशी. दिवस सकारात्मक आणि नवीन संधी देणारा असेल. सर्जनशीलता व्यक्त करू शकाल. त्यामुळे आसपासचे लोक तुमच्यावर प्रभावित होतील. जुन्या मित्रांशी संवाद साधल्याने विचारसरणीत सकारात्मक बदल होऊ शकतो. यामुळे तुम्हाला प्रेरणा देखील मिळेल. ऑफिसमध्ये किंवा नवीन प्रकल्प सुरू करताना काही बदल होऊ शकतात. समाधान देणाऱ्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करा. एखाद्या निर्णयाबाबत संभ्रम वाटत असेल तर अंतर्दृष्टीवर विश्वास ठेवा. यामुळे तुम्हाला योग्य दिशा मिळेल. व्यक्तींवर जीवनात प्रेम आणि नातेसंबंध सामान्य असतील. प्रियजनांसोबत वेळ घालवण्यासाठी उत्सुक असाल. भावना मनमोकळेपणाने व्यक्त केल्यास तुमचे नाते मजबूत होईल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान राशी. आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.